नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahmasatya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे जो कालचा विषय होत, म्हणजे काल जो परवाचा व्हिडिओ बनवला होता की ब्राह्मण विद्यार्थ्यांसाठी ब्राह्मण फंड तयार करायला पाहिजे. बऱ्याच लोकांनी चांगला प्रतिसाद दिला, खूप उत्तम प्रतिसाद दिला. काही लोकांनी मला फोन करून पण, जे मला ओळखतात पर्सनली, त्यांनी मला फोन करून पण सांगितलं, पण आम्ही मदत करू वगैरे वगैरे हे सगळं सांगितलं, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पण माझं हे आहे की आपल्याला समजा हे करायचं असेल तर मी एकटा करू शकत नाही, मला याच्यासाठी एक टीम पाहिजे आणि ती टीम फक्त पुणा मुंबईत असली पाहिजे असं नाही. म्हणजे याच्यामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत, या ज्येष्ठ नागरिकांनी याच्यामध्ये रस घेतला तर फार बरं होईल असं हे आहे. कारण प्रत्येक ब्राह्मणापर्यंत आपण पोचून तो ब्राह्मण आपल्याला त्या ब्राह्मणांना, त्या ब्राह्मण लोकांना पटवून त्यांनी ते पैसे आपल्याला QR code किंवा जीपे किंवा तत्सम बँक ट्रान्सफर ह्या माध्यमातून समजा करायचे ठरवले किंवा तो एक भाग झाला. किंवा ज्यांना सायझेबल अमाऊंट द्यायची आहे, म्हणजे माझ्याकडे काही लोकं आहेत की जे काही लाख रुपये मुलांना शिक्षणासाठी देतात, ते मग मी सांगतो त्याप्रमाणे ते त्या त्या कॉलेजसाठी ते देतात. आता ह्या याच्यामध्ये सेक्शन 8ची कंपनी मागेच काढायचं चाललं होतं, पण ते काही कारणामुळे ते राहिलं, माझ्या वैयक्तिक काही अडचणींमुळे ते राहिलं. पण ह्या याच्यामध्ये आपण एक सेक्शन 8ची कंपनी करून त्या कंपनीच्या मार्फत पैसे गोळा करून आपण काय म्हणतात त्याला, परतफेडीच्या ह्याच्यावर आपण शिक्षणाला मुलांना मदत करायचं ठरवलेलं आहे. काय माझी इच्छा आहे, ज्या ज्या लोकांना ह्या ह्याच्यामध्ये मदत करायची इच्छा आहे, काय, कारण हे याच्यामध्ये काही शुल्क मिळेल अशातला भाग नाही आहे. काय, तर ज्यांना मदत करायची इच्छा आहे त्यांनी त्यांचं नाव, पत्ता मला याच्यावर काय म्हणतात त्याला, मी दिलेल्या मेल IDवर पाठवा, आपण नक्की त्याच्यावर हे करू. आणखीन याची रूपरेषा कशी असली पाहिजे, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला आपला रिप्रेझेंटेटिव्ह नेमाचा आहे आणि हा रिप्रेझेंटेटिव्ह नेमून आपल्याला त्या माध्यमातून पैसे गोळा करता येतील. आणि जे पैसे मोठ्या प्रमाणावर 10,000च्या वर जो जो रक्कम देऊ शकत, 5,000च्या वर जो रक्कम देईल त्यांनी आपल्याला देण्यापेक्षा त्यांनी डायरेक्ट कॉलेजला, आपण सांगू त्या कॉलेजला त्या मुलाच्या याच्यासाठी हे करू आणि ते पैसे हे गोळा करून आपण त्या तिकडे शिकवायचा प्रयत्न करू. काही लोकांनी मला आज फोन करून सांगितलं की ते काही लाख रुपये वर्षाला ते द्यायला तयार आहेत. तर आता याच्यावर तुम्ही सगळ्यांनी इंटरेस्ट दाखवल्यानंतर आपण याच्यामध्ये 100% पुढे जाणार आहोत. आणखीन लवकरच सेक्शन 8ची कंपनी फॉर्म करून त्या माध्यमातून आपल्याला मुलांना, आणि हे जे पैसे आहेत हे BA BCom वगैरे अशा शिक्षणासाठी आपण देऊ शकणार नाही, नंबर 1 काय, किंवा कुठल्या क्लासेसची फी म्हणून आपण देऊ शकणार नाहीत काय. पण हे मेडिकलला किंवा पोस्ट ग्रॅज्युएट MBAला वगैरे मेरिटच्या मुलांना आपण देऊ. म्हणजे आता मेरिट आहे, पण मेरिट असतानासुद्धा तुम्हाला गव्हर्मेंट कॉलेजला ॲडमिशन मिळत नाही आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये प्रायव्हेट कॉलेज, चांगल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये हाय फीस भरून तुम्हाला हे ॲडमिशन मिळू शकते. तर त्या हाय फीस भरण्यासाठी आपण कशी मदत करता येईल, त्याच्यात तुमचं कॉन्ट्रीब्युशन किती काय, कारण तुम्ही काही लोक, मी असं बघितलं, मला असा अनुभव आहे, 2016ला माझा लातूरमध्ये सत्कार झाला माझ्या या कामासाठी म्हणून. त्याच्यानंतर लोकं मला ॲप्रोच झाली, तर ते लोकं म्हणतात आमच्याकडे म्हणजे फर्स्ट इयर सेकंड इयरला मुलांना शिकायला पाठवलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे पैसेच नाहीत म्हणायचे, सगळे पैसे मीच भरायला पाहिजे असं त्यांची अपेक्षा होती. तर तसं काही होणार नाही, तुम्हाला तुमचंसुद्धा कॉन्ट्रीब्युशन त्याच्यामध्ये लागणार. म्हणजे समजा भगवंत कुलकर्णी नसता तर तुम्हाला तुम्ही पैसे तुमच्या मुलांना शिकवलं नसतं का? 100% शिकवलं असतं. पण ही जी वृत्ती आहे ही वृत्ती नसली पाहिजे, समजलं का? आणि हे पैसे मला ज्या लोकांनी पैसे द्यायला कबूल केलेलं आहे किंवा जे म्हणतायत, तर त्यांचं म्हणणं असं आहे की हे डोनेशन नसून बिनव्याजी कर्ज देऊन त्यांनी शिक्षण झाल्यानंतर 1 वर्षानंतर त्यांनी ते पैसे फेडायला पाहिजेत, परत द्यायला पाहिजेत, कारण ते दुसऱ्या मुलांसाठी आपल्याला वापरता येऊ शकतील. काही लोकांनी मला असंही सांगितलं की ते मोठ्या प्रमाणावर डिपॉझिट ठेवायला तयार आहेत आणि त्या डिपॉझिटच्या माध्यमातून जे काही इंटरेस्ट येईल त्या इंटरेस्टच्या माध्यमातून आपल्याला ते काय म्हणतात त्याला पैसे, त्या इंटरेस्टमधनं ते आपण काही मुलांना शिक्षणासाठी पैसे देऊ शकतो. आणि हे उच्च शिक्षणासाठी असणार आहेत. काय आपण आपला प्रयत्न चालू आहे परदेशी लोकांकडनं पण काही आपल्याला करता येतं आहे का? म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं, एक नामजोशी, डॉक्टर नामजोशी म्हणून आहेत, संजय नामजोशी, माझ्या माहितीप्रमाणे 75 ते 80च्या घरातले गृहस्थ आहेत ते. काय ते अशीच परदेशातल्या मुलांसाठी मदत करतात. तसंच रवींद्र कर्वे नावाचे गृहस्थ मदत करतात. तर आपण ह्या लोकांचं किंवा पुण्यामध्ये एक चार्टर्ड अकाउंटंट आहेत बर्वे म्हणून, ते अशी काही मदत करतात. तर आपण या सगळ्या लोकांच्या बरोबरीने आपल्या लोकांना कशी मदत करता येईल आणि जास्त, आणि हां, हा जो 10 रुपयाचा जो कन्सेप्ट आहे तो 10 रुपयाचा कन्सेप्ट मला माझ्या मते लोकांनी अवश्य हे करावा. म्हणजे मी जसं सांगितलं 12.5 लाख उमरा असेल तर 10 रुपयाप्रमाणे 1.25 कोटी रुपये महिना येऊ शकतो. 1.25 कोटी म्हणजे 15 कोटी रुपये महिन्याला असं वर्षाला येऊ शकतात.
या 15 कोटी रुपयामध्ये आपण किती मुलांचं शिक्षण करू शकतो, कितीतरी लोक, आणि प्लस ही जे डोनर्स आहेत सगळे, या लोकांच्या डोनेशन्समधनं आपण कितीतरी लोकांना चांगली मदत करू शकतो. आणि एकदा आपल्याकडे शिक्षण आल्यावर मग बाकीचे पुढचं भवितव्य आपण घडवायला आपण तेवढे भक्कम आहोत काय, त्यामुळे त्याच्याबद्दल काही हे नाही. ज्यांना खरोखर जेन्युइनली इंटरेस्ट आहे त्यांनी मला, मी आज याच्यामध्ये माझी मेल ID देतो आहे, त्या मेल IDवर अवश्य संपर्क करावा. काय मी तुमच्याशी, का माझा नंबर तुम्हाला इथे देता येणार नाही, कारण लोक खूप फोन करतात, आणखीन काही लोक फालतू फोन करतात. तर त्याच्यापेक्षा तुम्ही मला याच्यामध्ये तुम्ही हे केलं, कारण कसं आहे, आपल्याला जेव्हा पैसे द्यायची वेळ येते तेव्हा प्रत्येक गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये मी स्वतः जाऊ शकत नाही. नॉर्मली माझी पद्धत अशी आहे की तुम्ही तुमची मार्कशीट पाठवायची काय, आणि मार्कशीट तुम्ही मार्कशीट पाठवायची, 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशनची मार्कशीट पाठवायची, आणि तुम्हाला कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेली आहे याचं मला एक पत्र, म्हणजे त्याचं मला आयडेंटिफाय काहीतरी करायचं, आणि त्याच्यामधनं तुम्ही मला तुमचे पॅन कार्ड आणि आधार कार्डच्या फोटो पाठवायचे, आणि त्याच्यावर मी लोकांना पैसे दिलेले आहेत काय. पण इथून पुढचं जरा जास्त प्रोफेशनल पद्धतीने करायचं आहे, तर ज्यांना खरोखर याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, अगदी तालुका लेवलवर सुद्धा ज्याला इंटरेस्ट आहे त्यांनी कृपया माझ्याशी संपर्क साधावा. मी याच्यामध्ये माझी मेल ID देत आहे, त्या मेल IDवर संपर्क साधावा, त्यांचा नंबर द्यावा, मी त्यांना फोन करेल. आज एवढंच, धन्यवाद.